मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, Nashik.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Nashik महापालिका सातपूर विभागाच्या वतीने सातपूर गावातील ड्रेनेज लाईनच्या कामात अडकली कचरा गाडी. नाशिक महापालिकेच्या वतीने सातपूर गावात ड्रेनेज लाईनचे काम सुरू आहे. मात्र या कामाबद्दल सातपूर परिसरातील स्थानिक नागरिक व शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख सुनील मौले यांनी असमाधान व्यक्त केले आहे. नाशिक महापालिकेने या भागामध्ये सिमेंट काँक्रिटीकरणाचा रस्ता केला आहे. मात्र हा रस्ता करण्यापूर्वीच ड्रेनेज लाईनची कामे करणे गरजेचे होते. हे काम सुरू असतानाच एका बाजूला पिण्याच्या पाण्याची लाईन फुटली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी गळती होत आहे. तर हा सिमेंट काँक्रिटीकरणाचा रस्ता अचानक खचल्यामुळे आज सकाळी कचरा गाडी येथे अटकली होती. साडेदहा वाजेच्या सुमारास क्रेन आणून ही गाडी काढण्यात आली. याविषयी शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख व सातपूर गावातील भूमिपुत्र सुनील मौले यांनी या कामाविषयी नाराजी व्यक्त केली.
गेल्या दहा दिवसापासून गोरक्षनाथ रोडला आपला प्रथम अमरधाम रोड असेल, या अमरधाम रोडला पावसाळी गटारीचं कामकाज चालू आहे. हे कामकाज चालू असताना तिथे जे कॉन्ट्रॅक्टर असेल पटणकर कॉन्ट्रॅक्टर, यांनी जे कामकाज केले हे अतिशय निकृष्ट दर्जाचं कामकाज केले आणि हे कामकाज करत असताना दोन वेळा नळाची पाईपलाईन फुटली आणि आमच्या शेतकऱ्यांना दोन वेळा पाणी इथं पाणी पुरवठा झाला नाही आणि आमचे शेतकरी पाण्यापासून वंचित राहिलेले. तर आजही परत पाईपलाईन फुटलेली आहे. तर हे कामकाज करताना हे कॉन्ट्रॅक्टरने कुठलं पण काय काम केलं, कसं टेंडर घेतलं? आणि हा जो रोड आहे सिमेंटीकरणाचा, तो सिमेंटीकरणाचा रोड आताच एक सहा महिन्यापूर्वी आठ महिन्यापूर्वी केला आहे, तो तो परत फोडला. आता याचा जबाबदार कोण आहे या गोष्टीला?
सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होण्याच्या अगोदर पावसाळी गटर लाईनचं काम करावं असं तुम्ही कॉन्ट्रॅक्टरांशी बोलले होते का? बुवा काय महापालिकेला निवेदन अर्ज वगैरे केले होते का?
आता याच्या अगोदर जे चेंबर तुंबायचे त्याच्या अगोदर वारंवार आम्ही जे स्थानिक नागरिक असतील आम्ही वारंवार कंप्लेंट करायचो का हे जे चेंबर तुंबता आहे ते पाईपलाईन सुधरून घ्या, सुधरून घ्या. त्यांना मग त्यांनी आमची कुठे दक्षता घेतली नाही. नंतर त्यांनी सिमेंटीकरण केलं आणि सिमेंटीकरण केल्यानंतर आता परत नवीन काम आताच काम आताच केलेलं काम आहे ते काम करून त्यांनी पुन्हा नवीन कामकाज सुरू केलं आहे.
आता इथं घंटा गाडी पण या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यामध्ये अडकली होती, त्याबद्दल काय सांगाल?
आता आपल्या प्रभागातली घंटागाडी अटकलेली आहे. बऱ्याच नागरिकांना कचरा टाकायचा असतो आणि त्याच्यावरनं जर घंटागाडी जर वेळेवर पोहोचली नाही तर आपलेच नागरिक या घंटागाडी धारकांना का त्यांच्या नावाने कंप्लेंट करता का गाडी आमच्याकडे वेळेवर येत नाही. आज गेल्या एक तासापासून गाडी तर बसलेली आहे, अटकलेली आहे, त्याच्यावर काहीच करू शकत नाही आता.
आता पुढची भूमिका काय असणार आहे सातपूर गाव गावातील नागरिकांची सगळ्या तुमची?
आता ज्या पद्धतीने हे काम काम चालू आहे, आम्ही इथले कॉन्ट्रॅक्टर आहे पटणकर यांना एक विनंती केली आहे का ज्या पद्धतीने तुम्ही आमचे रोड खणलेले त्या पद्धतीनं पूर्ण काम झाल्यावर आम्हाला पूर्ण कॉन्क्रीट करून द्यावं.
पण किती दिवसात हा काम पूर्ण होणार आहे असं काही त्यांच्याशी बोलणं झालंय का?
अजून त्यांनी काही बोलणं झालं नाही. आता लवकर आम्ही विभागीय अधिकाऱ्यांची भेट घेतोय आणि ज्या पद्धतीने आधी चुकीचं काम झालं आहे याच्यावर लवकर दुरुस्ती करून नवीन कामकाज सुरू करून घेणार आहे.
सरळ कर, कर सरळ कर, सरळ कर ना सरळ.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.